महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीला आश्चर्यकारक यश मिळाले. गुरुवारी मुंबईत महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडतोय. देवेंद्र फडणवीस गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी ठाण्यातून लाडक्या बहिणी मुंबईत दाखल झाल्यात. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आपला शब्द पाळला असून त्यांनी केलेल्या लाडक्या भगिनींसाठीच्या कामाची पोचपावती म्हणून सर्व भगिनी त्यांच्या शपथविधीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला आल्या असल्याचं मत लाडक्या बहिणींनी व्यक्त केलंय.
महिन्यातला पहिला दिवस. सर्व माझ्या बहिणींना सग- खूप खूप शुभेच्छा. बोलायचं एवढंच आहे, आज शपथविधी आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा. त्यांच्या मेहनतीचं अथांग मेहनतीचं फळ आज त्यांना भेटणार आहे, म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या ह्या लाडक्या सगळ्या बहिणी आज त्यांच्या शपथविधी या कार्यक्रमाला जाणार आहेत.